या शेतकऱ्याची नक्की काय चूक आहे? काय हवंय या शेतकऱ्यांना? मिनिमम सपोर्ट प्राइस म्हणजेच शेतमालाला योग्य हमीभाव आणि स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसीनुसार शेतमालाला किंमत, जी मोदी सरकारच्या दहा वर्षांच्या कार्यकाळात कधीच मिळू शकली नाही. त्याविरुद्धच्या आंदोलनात सुमारे सातशे पन्नास शेतकऱ्यांना आपला जीव गमवावा लागला. त्यांना श्रद्धांजली वाहत सुरू झालंय हे आंदोलन. मनरेगा योजना, जी योजना केंद्रातील आघाडी सरकारनं गरीब मजुरांच्या पोटाची खळगी भरण्यासाठी सुरू केली होती, ज्या योजनेची भाजपनं सुरुवातीपासूनच खिल्ली उडवली आहे आणि भाजप आताही त्या योजनेचा पट्टाबोळ करत आहे. ती मनरेगा योजना शेतीशी जोडली जावी, त्यामार्फत दरवर्षी दोनशे दिवसांचा रोजगार मिळावा, या आहेत हरियाणा, पंजाब आणि उत्तर प्रदेशमधील शेतकऱ्यांच्या मुख्य मागण्या. यासोबतच दोन हजार वीस एकवीस मधील आंदोलनातील आंदोलकांवरील खटले मागे घेतले जावेत आणि त्याच आंदोलनाच्या काळात देशाला लाज वाटेल अशा घडलेल्या लखीमपूर खीरी प्रकरणामधील दोषींना शिक्षा आणि पीडितांना न्याय मिळायला हवा, यासाठी शेतकरी आज पुन्हा एकदा रस्त्यावर आले आहेत. दोनशेहून अधिक शेतकरी संघटना आणि पंचवीस हजार संख्येनं शेतकरी ट्रॅक्टर घेऊन दिल्लीकडे मार्गक्रमण करत आहेत. देशाचं संविधान आपल्याला आंदोलन करण्याचं स्वातंत्र्य आणि अधिकार देतं, पण या आंदोलकांचं स्वागत कसं होत आहे? तर बॅरिकेड्स लावून, मोठमोठे खिळे लावून, तारांची कुंपणं आणि सिमेंटच्या मोठमोठ्या भिंती उभारून, सैन्यांच्या तुकड्या, देखरेखीसाठी सीसीटीव्ही कॅमेरे आणि ड्रोन देखील तैनात करून सिंधू, टिकरी आणि गाझीपूर बॉर्डरला ही तयारी करण्यात आलेली आहे. पूर्वी गौरवानं जय जवान जय किसान म्हणणारा आपला भारत देश आज जवान विरुद्ध शेतकरी असा झालाय, हे दुर्दैव आहे.